सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री आणि विद्यमान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वाळूच्या गाड्या क्रशरकडे दुर्लक्ष करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितल्याची थेट कबुलीच माढ्यातील टेंभुर्णीमध्ये भर कार्यक्रमात दिली आहे. ते म्हणाले की इथे स्टेजवर कुमार आशीर्वाद असले तरी शेवटी त्यांना मागे मी म्हटलं होतं दुर्लक्ष करा याकडे, गाड्या चालू राहू द्या, काही फरक पडत नाही, आपलीच लोक आहेत. मंत्री विखे पाटील यांची अशी कबुली देत असताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्मितहास्य केलं. सोलापूरमध्ये वाळूचा ट्रक आहे, क्रशरच्या गाड्या आहेत असंही विखे पाटलांनी विद्यमान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे बघून सांगितलं. यावर गोरे यांनी त्यांना सावध करताच विखे पाटलांनी वाळूवर भाष्य आवर्त घेतलं. त्यानंतर कार्यक्रम संपताच पत्रकारांनी विचारताच सारवासारव केली. दोन हजार बावीस तेवीस मध्ये विखे पाटील हे एक वर्ष एक महिना सोलापूरचे पालकमंत्री होते. त्यावेळी मंचावर माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम, माजी आमदार बबनराव शिंदे आणि राम सातपुते आदी जण उपस्थित होते. सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेऊ नका, सगळ्या गोष्टी गमतीने बोललो असेल, वाळू धोरणाच्या बाबतीत अतिशय कडक आहोत, अधिकाऱ्यांवरही कारवाई केली आहे असं देखील राधाकृष्ण विखे पाटील सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री यांनी पुन्हा प्रतिक्रिया दिली आहे.
वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले, ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना, वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जबाबदारी असतात विजयकुमार. म्हणजे कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काय फरक पडत नाही. आपले लोक आहे सगळे. हा? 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 परंतु या सगळ्या झकाझकीमध्ये केव्हा तरी एक जाऊन एक सुंदर चित्रपट पाहावा. तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे. नाही तो उल्लेख शेलार साहेब म्हटले की आर्टिफिशियल इंटेलिजन्स धरणामध्ये असणारी वाळूची जी साठा आहे तो सगळ्यांची गरज भागू शकेल असं माझं मत आहे.
साहेब, या वक्तव्यातून कुठं आपण अ, वाळू तस्करांचं समर्थन करताय?
कॅबिनेट
कुठं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं मी की लक्ष देऊ नको बाबा, हे होतच राहतं, म्हणजे नेमकं काय समजायचं?
असं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नका. आता काही गोष्टी गमतीनं आपण बोलतो माणूस काय पण वाळू बाब वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय कडक राहिलो आहे.
मग कसं?
सगळ्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यामध्ये कुठं कसूर कसूर कसूरही झाली नाही. अनेक वेळा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी लागली आणि वाळू काढण्या एखाद्या नदीतून म्हणजे आपण नदीतलं पाणी संपवणं असं होतं, म्हणून त्याला विरोध नेहमी माझा नेहमीच त्याला विरोध राहिलेला आहे.
महायुतीतले रुसवे फुगवे कधी संपणार आहेत?
हां.
रुसवे फुगवे कधी संपणार आहेत? आता पालक मंत्रिपदावरून सुरू आहे सगळं.
थांबा की हो.